महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि भारतीय जैन संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं पत्रकार दिनाचं औचित्य साधून ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि भारतीय जैन संघटना सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिनाचं औचित्य साधून I M A सभागृहात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, भारतीय जैन संघटनेचे शहराध्यक्ष सागर शहा, केतन शहा, श्याम पाटील, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान ज्येष्ठ पत्रकार नारायण कारंजकर, चंद्रशेखर कव्हेकर, हेमंत चौधरी, शंकर जाधव, दशरथ वडतिले, विजयकुमार पिसे, शहाजहान अत्तार, अनिल कुलकर्णी, बाळासाहेब वाघमोडे, सोलापूर विद्यापीठाचे माजी पत्रकारिता विभागाचे प्रमुख रवींद्र चिंचोळकर यांचा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमातील पत्रकार बांधवांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन खजिनदार अभिषेक आदेप्पा यांनी केलं. या सोहळ्याप्रसंगी दैनिक तसंच विविध वृत्तवाहिन्यांचे पत्रकार आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
खरं कमिटमेंट कमिटमेंट म्हणतात, ती कमिटमेंट ही आहे, ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो, प्रामाणिकपणाने काम करतो, त्या माझ्या दुसऱ्या पिढीलाही बरोबर तिथं नेलं पाहिजे, ही भावना अतिशय महत्वाची वाटते. आणि आपण सगळे ह्या पत्रकारितेमध्ये आहात. खरं म्हणजे तुम्ही कुठलंही क्षेत्र, आजकाल सगळे सुशिक्षित आहेत, निरनिराळे मीडिया कम्युनिकेशनमध्ये लोक जातात, पण या क्षेत्रामध्ये जाणून बुजून तुम्ही काम करण्याचं ठरवलं, याबद्दल तुम्हालाही धन्यवाद. आज खरं म्हणजे तुमच्यामधला एक मला आता राजकीय पुढारी दिसायला लागले ते वरतील.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि भारतीय जैन संघटना सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज पत्रकार दिनानिमित्त ज्येष्ठ पत्रकार आणि आमचे तरुण पत्रकार या दोघांचाही सन्मान आदरणीय शिंदे साहेब यांच्या हस्ते आज ठेवण्यात आलेला आहे. राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने वर्षभरच विविध कार्यक्रम आम्ही घेत असतो.
काल तसा पत्रकार दिन झाला, परंतु श्रमिक पत्रकार संघाचा काल कार्यक्रम असल्या कारणानं शिंदे साहेबांना विनंती करून आजची वेळ मी त्यांची घेतली. वर्षभर काय असतं की पत्रकार दुसऱ्यांचे वाढदिवस असतील, सत्कार असतील, ह्याचं प्रक्षेपण करण्यासाठी असेल किंवा प्रसिद्धी करण्यासाठी असतील, दिवस रात्र फिरत असतात. आज मात्र पत्रकारांचा सत्कार दिवसभर सर्व तुम्ही लोक करत असता. आज हा आमच्यासाठी वेगळा दिवस आहे.